थांबा, अजून स्क्रोल करू नका. तुमच्या आयुष्यात एक छोटासा पक्षी, चिमणी अचानक घरात आली तर? ती फक्त पक्षी नाही, ती तुमच्या घरात एक मोठा संदेश घेऊन आलेली आहे. हा संदेश तुम्हाला ऐकणं खूप गरजेचं आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे, चिमणी घरात आली तर ते शुभ आहे का अशुभ आणि त्यामागचं रहस्य जे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतं. आपल्या रोजच्या आयुष्यात कधीकधी असं घडतं की चिमणी खिडकीतून आत येते, बाहेर जाते, आत येते, बाहेर जाते, कधी घरटं बांधायला सुरुवात करते. अशा वेळी मनात पहिला प्रश्न येतो की हे चांगलं आहे की वाईट? आपल्या भारतीय संस्कृतीत चिमणीला खूप शुभ मानलं गेलं आहे. लहानपणी आजी सांगायची, घरात चिमणी घरटं बांधते म्हणजे देवी लक्ष्मीने घराला पाऊल ठेवलं आहे असं समजलं जातं. ग्रामीण भागात लोक ही गोष्ट खूप श्रद्धेने पाळतात, कारण चिमणी फक्त सुरक्षित आणि शांत जागीच घरटं बांधते. याचा अर्थ त्या घरात वातावरण प्रसन्न आहे, तिथे भांडण कटकटी नाहीत आणि निसर्गाशी जुळलेली ऊर्जासुद्धा आहे. वास्तुशास्त्रात सुद्धा चिमणीला खूप शुभ मानलं गेलं आहे. असे सांगतात की जर चिमणी घराच्या उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला घरटं बांधते तर ती जागा सकारात्मक ऊर्जेनं भरते. पक्षी घरात येणे हे निसर्गाशी असलेलं नात्याचं प्रतीक आहे. आपल्या लोककथांमध्येही चिमणीचा मोठा मान आहे. रामसेतू बांधताना एका छोट्या चिमणीने आपल्या पंखांनी पाणी उचलून मदत केली होती, असा एक सुंदर प्रसंग सांगितला जातो. तिच्या या परिश्रमाने प्रभू श्रीराम प्रसन्न झाले आणि आशीर्वाद दिला की ती जिथे राहील तिथे सुख शांती नांदेल. त्यामुळे लोकांमध्ये आजही अशी श्रद्धा आहे की चिमणी घरात आली म्हणजे ती आनंद आणि समाधान घेऊन येणारच. हे फक्त श्रद्धेपुरतं मर्यादित नाही. विज्ञान देखील सांगते की चिमण्या केवळ स्वच्छ आणि शांत, सुरक्षित ठिकाणीच आपलं घरटं बांधतात. जर त्या तुमच्या घरात आल्या तर तो निसर्गाचा संदेश आहे की तुमचं घर आणि आजूबाजूचा परिसर पक्ष्यांना सुरक्षित वाटतो. कधीकधी मात्र चिमणी घरा घरावरून घरात शिरते किंवा चुकून खिडकीतून आदळते. अशा वेळी काही लोक ते अशुभ मानतात, पण प्रत्यक्षात ते नैसर्गिक कारणांनी होतं. प्रकाशाचा भ्रम, शिकाऱ्यांपासून वाचण्यासाठी पळणं किंवा वाऱ्याच्या जोराने दिशा चुकणं ही त्यामागची कारणं असतात.
त्यामुळे घरापेक्षा किंवा नकारात्मक विचार करण्यापेक्षा तिला प्रेमाने परत सोडणं हेच खरं पुण्य आहे. चिमणीच्या आयुष्यातून आपण साधं पण मोठं धडे शिकू शकतो. साधं जगणं, कुटुंब एकत्र ठेवणं, नि निसर्गाशी जुळवून राहणं आणि कितीही लहान असलं तरी मोठं कार्य करू शकणं. रामसेतूच्या कथेतल्या चिमणीसारखं आपला छोटा प्रयत्नसुद्धा जग बदलू शकतो. म्हणून पुढच्या वेळी तुमच्या घरात चिमणी आली तर तिला स्वागत करा. तिला थोडं पाणी द्या, काही धान्य द्या ठेवा. ती केवळ पक्षी नाही तर निसर्गाचा संदेशवाहक आहे. तिच्या उपस्थितीने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाहू लागेल आणि तिथे सकारात्मकता आहे तिथे सुख, शांती, प्रगती आणि प्रेम आपोआप येते. चिमणीसुद्धा घरात येणं हे बहुतेक वेळा शुभच असतं आणि ते श्रद्धा, विज्ञान आणि निसर्गाचे एक सुंदर संगम आहे. आपल्या जुन्या परंपरामध्ये चिमणीला घराची शोभा म्हटलं गेलं आहे. पूर्वी गावाकडच्या कौलारू घरात, अंगणात किंवा ओट्यावर चिमण्या मोठ्या मोठ्या मोकळेपणाने घरटं बांधायच्या. घराच्या कौलांमध्ये लहान लहान घरटी दिसायची आणि त्या घरट्यात चिमणीचा सततच गोड आवाज संपूर्ण घरात एक वेगळीच उबदार भावना देत असे. मोठ्या माणसांना वाटायचं की जिथे पक्ष्यांचा वावर आहे तिथे देवांचा वास आहे, कारण पक्षी हा निसर्गाचा प्रिय जीव आहे. चिमण्या दिसणं आजच्या काळात थोडं दुर्मिळ झालंय. कारण शहरात काँक्रीटच्या जंगलात त्यांना घरटं बांधायला जागाच उरलेली नाही. त्यामुळे जर एखादी चिमणी तुमच्या घरात आली तर तो निसर्गाचा आशीर्वाद आहे, जपण्यासारखा क्षण आहे. काही लोक तर चिमण्याला आपल्या घराचा सदस्य मानून तिचं अन्न पाणी रोज ठेवतात आणि त्यांना असं वाटतं की त्यामुळे घरातील वातावरण अधिक शांत आणि मंगलमय होतं. तर ताई दादांनो, आपण पहिलं चिमणी घरात येणं हे केवळ एक साधं निसर्ग घटना नाही, तर आपल्या संस्कृतीत, श्रद्धेनं आणि विज्ञानातही याला एक महत्त्व आहे. ही लहानशी चिमणी आपल्या घरात येते तेव्हा ती फक्त घरटं बांधायला येत नाही, तर आनंद आणि शांती संदेश द्यायला येते. म्हणून पुढच्या वेळी चिमणी तुमच्या खिडकीत किंवा अंगणात दिसली तर घाबरू नका. उलट तिचं स्वागत करा. तिच्यासाठी थोडं पाणी, काही धान्य ठेवा, कारण जशी ती आपल्या पंखांनी छोटा संसार सांभाळते, तशीच ती तुमच्या घरालाही प्रेम आणि ऐक्याचं बीज पेरेल.
आणि हो, ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच आणखी सुंदर कथा आणि प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी जोडलेले राहा. पुढच्या भेटीत परत एक छान विषय घेऊन भेटू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.